नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलोय. जसे की मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहित असेल की HSRP ही जी काही नंबर प्लेट आहे ती सर्व गाड्यांसाठी येथे मॅन्डेटरी करण्यात आलेली आहे. म्हणजेच जवळपास 31 मार्च 2025 पासून सर्व गाड्यांना HSRP ही नंबर प्लेट असणे आवश्यक आहे. ही एक high security resolution number plate असणार आहे. आता ही नंबर प्लेट सर्व गाड्यांसाठी इथे मॅन्डेटरी करण्यात आलेली आहे. Two wheeler, three wheeler, four wheeler, four व्हीलरपेक्षा जास्त ज्या काय गाड्या असतील त्या संपूर्ण गाड्यांसाठी ही काय HSRP plate आहे, नंबर प्लेट आहे, ती मॅन्डेटरी करण्यात आलेली आहे. जर ही नंबर प्लेट तुमच्या गाडीला जर नसेल तर तुमच्याकडून मोठ्या प्रमाणात दंड आकारण्यात येईल, म्हणजे तुम्हाला इथे फाईन बसणार आहे. 31 मार्च नंतर जर तुम्ही तुमच्या गाडीला ही HSRP plate नसेल तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात दंडही बसू शकतो. त्यासाठी 31 मार्च अगोदरच तुमच्या गाडीला HSRP number plate बसवून घ्या. तर HSRP number plate बसवण्यासाठी तुम्हाला इथे गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवर बुकिंग अपॉइंटमेंट घ्यावं लागते, फीस पेड करावं लागते, तेव्हा तुम्ही इथे HSRP number plate, high security number plate तुमच्या स्वतःच्या गाडीला बसवू शकता. तर तेच कशा प्रकारे बसवू शकता त्याची संपूर्ण प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला या दिलेल्या वेबसाईटवर यायचं आहे. तर अशा प्रकारे वेबसाईट असणार आहे, transport.maharashtra.gov.in ची ऑफिशियल वेबसाईट आहे. आता ही हाय सिक्युरिटी प्लेट पूर्ण संपूर्ण गाड्यांसाठी का मॅन्डेटरी करण्यात आलेली? जसं की मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहित असेल की सुरुवातीच्या काळामध्ये खूप मोठे फ्रॉड होत आहे, खूप गाड्या चोरीला जात आहेत, नंबर प्लेटचा खूप गैरवापर केला जात आहे. या संपूर्ण गोष्टींचा विचार करूनच महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आणि सर्व गाड्यांसाठी मॅन्डेटरी केलेला आहे की high security plate HSRP plate ही मॅन्डेटरी करण्यात आलेली आहे, जेणेकरून कोणत्याही गाडीला जर ही नंबर प्लेट दिसली नाही तर त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल केला जाईल आणि त्यांना फाईन पण मारला जाईल. त्यासाठी तुमच्या गाडीला कोणताही फाईन बसू नये तर सर्वात अगोदर तुमच्या गाडीला HSRP plate बसवून घ्या. तरी ऑनलाईन पद्धतीने बुकिंग कशा प्रकारे करायची, ऑर्डर कशा प्रकारे करायची, तर या दिलेल्या वेबसाईटवर यायचं. इथे नंतर इथे तुम्हाला high security registration plate online इथे आपल्याला ऑफिस सिलेक्ट करायचं आहे, ज्या जिल्ह्यातून तुम्हाला तुमची नंबर प्लेट सबमिट बसवायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केल्यानंतर ते एक पुढचं पेज ओपन झालेले दिसून जाईल. This portal is only for booking for HSRP fitment for vehicle register before 1/4/2019. तर इथे तुम्हाला अप्लाय HSRP यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केलं की एक ऑर्डर HSRP यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं की ते तुम्हाला तुमच्या गाडीचा नंबर एंटर करायचा आहे. हा रजिस्टर नंबर जो काय असेल, MH 20 जे काय असेल तो.
ही संपूर्ण डिटेल एंटर करण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे तुमचं जे काय गाडीचा RC book असेल ते आवश्यक आहे. RC book असणे आवश्यक आहे. ही संपूर्ण डिटेल तुम्हाला ते एंटर करायची. चेसी नंबरचे लास्ट 5 डिजिट, इंजिन नंबरचे लास्ट 5 डिजिट आणि तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर, हे 4 डिटेल तुम्हाला एंटर करून व्हॅलिडेटवर क्लिक करायचे आहे. मित्रांनो, यामध्ये जर ही वेबसाईट बरोबर चालत नसेल तर एक दुसरी एक वेबसाईट तुम्हाला इथे दिलेली आहे. या वेबसाईटवरून पण तुम्ही HSRP plate booking online पद्धतीने करू शकता. तर इथे पण तुम्हाला संपूर्ण माहिती एंटर करायची. संपूर्ण माहिती एंटर केली की इथे तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. क्लिक हेअरवर क्लिक केली की तुमची पूर्ण कारची डिटेल व्हेरीफाय केली जाईल. नंतर इथे तुम्हाला लोकेशन सिलेक्ट करायचे, ज्या ठिकाणी तुम्हाला तुमची प्लेट बसवायची आहे. आता इथे तुम्ही दोन पद्धतीने तुमची नंबर प्लेट बसवू शकता. म्हणजे एक स्वतः तुमच्या घरी व्यक्ती येतील, जे काही अलॉटमेंट केलेले सेंटर असतील त्या सेंटरवरून व्यक्ती घरी येतील आणि तुमच्या गाडीला HSRP number plate बसवून देतील. आणि दुसरी पद्धत म्हणजे स्वतः तुम्हाला त्या दिलेल्या लोकेशनवर जावं लागेल. दिलेले जे काही असेल सेंटर त्या दिलेल्या सेंटरवर जाऊन तुम्हाला तुमची number plate HSRP number plate बसवावी लागेल. दोन पद्धतीने तुम्ही इथे HSRP number plate बसवू शकता. यामध्ये दुसरी जी काय पद्धत, पहिली जी काय पद्धत असणार आहे, स्वतः होम डिलिव्हरी घरी येऊन बसणार, त्याला 125 रुपये चार्जेस इथे एक्स्ट्रा लागणार आहे. 250 रुपये चार्जेस एक्स्ट्रा लागणार आहे. 125 टू व्हीलरसाठी आणि 250 फोर व्हीलरसाठी, त्याच्या पुढच्या गाड्यांसाठी. थ्री बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. जर तुम्ही सेंटरवर जाऊन तुमची HSRP plate बसवली तर तुम्हाला हे चार्जेस लागणार नाही. नंतर तुमची अपॉइंटमेंट सिलेक्ट करायची, केव्हा तुम्हाला ही नंबर प्लेट बसवायची आहे, बुकिंग समरी चेक करायची, व्हेकल डिटेल व्हेरीफाय करायची आणि जे काय पेमेंट असेल ते पेमेंट पेड करायचं आहे. आता यासाठी जे काही चार्जेस असणार आहे, 450 रुपये टू व्हीलरसाठी असणार आहे, 500 रुपये थ्री व्हीलर आणि 750 रुपये, 745 रुपये फोर व्हीलर आणि त्या पुढच्या गाड्यांसाठी ते असणार आहे, विथ इन्क्लुडिंग GST. 18% GST वेगळी असणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण चार्जेस इथे दिलेले आहे. पे केल्यानंतरच तुम्हाला तुमची रिसिप्ट इथे डाउनलोड करायची आहे. नंतर मग काही दिवसामध्ये तुम्हाला दिलेल्या सेंटरवर जाऊन तुम्ही सिलेक्ट केलेला अपॉइंटमेंट त्या वेळेत जाऊन तुमची HSRP number बसवायचे आहे. आणि जर तुम्ही होम डिलिव्हरी केली असेल तर स्वतः घरी येऊन तुमची नंबर प्लेट बसवून दिली जाईल. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही HSRP number plate online पद्धतीने बुक करू शकता. कोणत्या पद्धतीने तुम्ही इथे बुक करू शकता. बुक करत असताना कुठे अडचण येत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.